ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोगनोळी ग्रामपंचायत झाली सतर्क, गटार स्वच्छतेवर देत आहे भर. कोगनोळी ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात येणाऱ्या वॉर्ड नंबर 2 मधील गटार स्वच्छतेवरती कोगनोळी ग्रामपंचायतीने विशेष भर दिल्याचं दिसून आलं. नागरिकांच्या सूचनांची आधीच ग्रामपंचायतीने तत्परता दाखवत गावातील स्वच्छतेला सुरुवात केली असल्याने नागरिकातून समाधान व्यक्त केलं जात आहे. नुकत्याच झालेल्या वळीव पावसामुळे गटारी तुंबलेल्या होत्या. गटारी असल्यामुळे ठिकठिकाणी रस्त्यावरून पाणी वाहत होतं. तसेच काही ठिकाणी वाहतुकीची कोंडीही निर्माण झाली होती. याला अनुसरून ग्रामपंचायतीच्या वतीनं 5 ते 6 कामगार लावून गटारी स्वच्छ करण्यावरती विशेष भर देण्यात आल्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत होतं. कोगनोळी येथील प्रतिष्ठित नागरिक आप्पासाहेब खोत, ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, ग्रामपंचायतीचे सेक्रेटरी पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी शिवलिंग दिवटे, शर्मिली हल्लीज्वले, सुधाकर ढोबळे यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून स्वच्छता कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना देत संपूर्ण गावातील परिसर स्वच्छ करून घेतला. MAHANKARYA NEWSसाठी कोगनोळीहून विठ्ठल कोळेकर.